हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल रात्री काय आहे, तिकडनं आल्यावर शूट घेतलं नाही मी, लगेच व्हिडिओचा एंड केला होता, कारण की खूप थकलेलो होतो आम्ही. मग तिथून आल्यावर काल सकाळी काय कपडे वगैरे धुतलेले नव्हते, मग ते कपडे वगैरे धुतले, फरची पुसली, सगळं काही आवरलं काम. सहा वाजेपर्यंत, तीन वाजता आलो होतो आम्ही काल तिथून. तर तीन वाजेपासून आलो आहे, तर मग सहा वाजेपर्यंत काम, पाच वाजेपर्यंत काम आवरत होते मी. तर पाच वाजेपर्यंत काम आवरलं आणि मग सहा ते सात बसले जरा वेळ, थोडासा आराम केला. आणि मग नंतरून आहे ना एक तासभर माझे पाय खूप दुखायचे. मग सात ते सात ते आठ थोडंसं झोपले, मग झोपले आणि मग झोपेतून उठल्यावर आठ वाजता स्वयंपाक केला. भेंडीची भाजी, शेवयाची खीर, पोळ्या, शेंगदाण्याची चटणी आणि पारायण चालू आहे, त्यामुळं मग नैवेद्य पण दाखवायचा होता, त्यामुळं मग स्वयंपाक केला, नैवेद्य वगैरे दाखवला, जेवण वगैरे केलं. ते पण काही मग शूट घेतलं नाही मी रात्री. आणि हे बघा आता माझा स्वयंपाक झालेला आहे. सकाळी पण मग ते ड्युटीवर गेले ना तर त्यांना फर्स्ट शिफ्ट चालू आहे, त्यामुळं मग त्यांना घरातून साडेपाचलाच निघावं लागतं. तर मग त्यांना बी कांदा लसूण खायचा नाही, म्हणून मग त्यांना सकाळी साडेचारला उठले आणि स्वयंपाक केला त्यांना. डांगराची भाजी आणि डांगराची भाजी त्यांना डबा दिला सकाळी. आणि चटणी द्यायची शेंगदाण्याची, तर नेमकी रात्री माझ्याकडून उघडीच राहिलेली होती, मग चटणी काही दिली नाही. मग आता परत मी माझा ही सकाळी त्यांना डब्याला दिलेली होती डांगराची भाजी बिना लसणाची, आणि ही आम्हाला केली होती लाल आता. आणि सुमित काय डांगराची भाजी खात नाही, म्हणून मग त्याला हे कांदा घालून पिठलं केलेले. हे बघा, त्याला केलं कांदा घालून पिठलं दह्याचं. मग आता थोड्या वेळाने जेवण वगैरे झालं का मग ते फिरून घेईल. आणि याच्यात पोळ्या बनवलेले, पोळ्या पण झाल्या करून. हे बघा झाला आहे माझा स्वयंपाक आता. सुमित पण गोळा टाकायला गेलेला आहे, तो काय सकाळी लवकर नव्हता गेलेला. आणि हे रात्रीचे भेंडीची भाजी उरलेली जरा, आणि मग आता काही जास्त काही केलं नाही मी, फक्त डांगराची भाजी आणि सुमितला थोडंसं पिठलं केलं आहे आणि शेंगदाण्याची चटणी म्हटलं यांना संध्याकाळला आम्हाला पण होईल आणि त्यांना बी होईल. ते रात्रीची उरली पण नेमकी मला झाकून ठेवायची आठवणच नाही राहिली, मग ते तशीच उघडी राहिली होती, दिली टाकून. आणि ही आता बिना लसणाची शेंगदाण्याची चटणी केली मी. स्वयंपाक आता झालाच आहे माझा, आता बाकीचं घेते आवरून. आई काय करते बाहेर ते दाखवते. आई बाहेर बसलेली वाटतं. हां, हे बघा लसूण सोलत होती ती, लसूण संपलेला होता माझा, लसूण सोलती वाटतं. हां, पाखडायला गेली तिकडं. हे बघा
ते पाच वेळा खाली
जेवण करायला चाल ना आता.
जेवण.
हम्म चल जेवण करून घेऊ. आज ऊन पडलंय तर कपडे गेले सुकून बाई कालचे रात्रीचे सगळेच. समित हा रेनकोट याच्यावर कशाला टाकायचा रे सायकलवर? वाळलाय आता तो, काढून घ्यायला लागत. चल घे जेवण करून. भूक नाही लागली का तुला?
काही बाई तू रात्री उपाशी झोपली, सगळ्यांना घातलं खाऊन, स्वतः राहिली.
चल चल आता घेऊ जेवण आपण.
त्याच्या पाचोळ्या ना जरासच ओळख सण वारा आला का म्हणून मग तिकडं
हम्म हवेने उडवतो ना मध्ये, लावून घेते ना दरवाजा. तर झालाय स्वयंपाक, सुमित पण आलाय. या जेवण करायला तुम्ही पण. जेवायला केली डांगराची भाजी, शेंगदाण्याची चटणी, कांदा घालून पिठलंय, रात्रीची खीर, भेंड्या. या जेवण करायला. कांद्यांना आहे ना पाकुडी लागलेली, एवढे मागच्या वेळेस निवडून ठेवले होते, त्यांची किती ढेपी तरी ते अजून जास्तच वाटायला लागले चाळल्यावर ते कांदे. म्हणून मग थोडंसं आता ऊन पडलंय ना, तर उन्हात टाकले.
हळू.
आता उन्हात वाळल्यावर थोडा फरक पडेल ना वहिनी? हा हा ना, अगं ते चाळल्यावर तर जास्तच दिसायला लागले होते.
पाकोळी पाकोळीमुळे ना जरासं कुठं मुडत आळे असली का मग
आता ते एवढे पसरून ठेवले होते तरी म्हणूनच म्हणले आता ऊन पडलंय ना तर उन्हात जरा वेळ राहू देऊ, बघू मग.
जराशी.
आणि जाळ्यांमध्ये भरून ठेवा मला वाटतं, ते लई ठेप त्याची ठेवली तर ते जास्तच हे व्हायला लागले मग काय, त्यामुळे ना जाळीतच भरून ठेवली मी आता त्याला.
दोन जाळ्यांमध्ये बरं, एक जाळी भरली होती एक जाळी
हा मग दोन एवढे एवढे नाही, दीड एक जाळी भरून त्याची. हम्म आहे ना जाळी, तर जाळीतच भरून ठेवते आता, सुकू दे चांगली, जाऊ दे. हा आणि येडा पुढच्या कंपाऊंडमध्ये ठेवलं चालेल का?
ठेव ना मग इडत आणखी
तिकडं नाही पाऊस लागत.
पाण्याची वाशाडी नाही लागली मी बरं होईल. असं जर पाऊस आला परत ते थोडा शितुडा उडाला तरी लगेच त्याला
हा हा का? हो, नाही तर मग स्टूलवर ठेवू तिथं, स्टूलवर बाहेर ते बाहेर ठेवलं ते तर चांगलं अजून. अगं पाणी नाही येईल अजून, वरती ना ते झाडून काढलं आणि ती गादी उलटी पालटी केली. त्या गादीच्या खोळीला सुद्धा हे लागलेलं होतं, एक अर्धी आळी आहे ना त्याला दिसली होती.
आळायला लागली ना म्हणून काढले बरं झालं.
हा म्हणून मग आज कडक ऊन पडलंय ना, तर मग या दोन्ही गाद्या आणि वरती एक टाकली ती. आणि ती बाज बी म्हणले थोडीशी उन्हात वाळून द्यावा इथं, म्हणजे मग ती आता ना काढूनच टाकी ती बाज, मरू ते जाऊ दे ती. त्यामुळंच मी म्हणजे गाद्या अशा ठेवायच्या गोळा करून, तर म्हणले बाजावर टाकून ठेवावा आणि त्याच्या खाली कांदे टाकावं, पण ते उलटंच झालं.
जाऊ दे आता. आज बरं झालं ऊन पडलंय तर चांगलं हे करते. ते का मिरच्याचं रोप वा सुकू राहिले, त्याला पाणी टाकावं काय हे? हां, आज ऊन पडेल ना कडक, त्यामुळं सुकू राहिले बहुतेक ते. टाक का पाणी थोडंसं त्याला?
हे थोडं पाकल्याशी मग थोडं मिरच्या द्यायचं.
नाही, आता हे हे झालंय ना, ते थोडेसे माती वाळली का मग ती हलवून देऊ थोडीशी. एवढे उन्हात बसू नको बाई तिकडं, इकडं बस सावलीला. मरू दे, त्याच्या वाचून काय अडलं नाही एवढं. ऊन लागलं तर आजारी व्हायचे काम आज.
निवडून चिवडून ठेवली म्हणजे मग बरं राहतं. उन्हामध्ये टाकायला लागते.
पण लगेच आज जायचं म्हणते, मग थांब ना आजचे दिवस थांब.
कुठं नको, जाऊ दे आता.
हां,
गण दिवस दोन तीन दिवस राहिले ना, मागे मागे राहिले आता बी.
काचे दोन तीन दिवस? हा, तेव्हा दोन तीन दिवसच राहायचे ना आता बी.
मग नको, जाऊ दे आता. घरी काय पोरं मला येऊनच देत नव्हते ग. पोरं म्हण जाऊच नको आजी तू.
हां
म्हणलं नको, मी ना लगेच जाऊन आणि येईल.
हा का?
काय म्हणशील, राव राव जाती नाही ती, जाती नाही ती.
<laughs>
किती वखत आता एवढ्याच एवढ्याच म्हणशील तो झालं. जाऊ दे, नाही वावरात जात तांबाट्याला ते कराय, पण घरी कवय ना काहीतरी काम कराय. नुसतं बसून ठेवतं माणूस, दोन दोन करीत.
आता काची येते याच्यावर लवकर तू थांबायचं तर काय.
नको मग जाऊ दे आता, काय करते काम दोन दिवस राहिले.
हां, नुसती फेरी पुरतच आली काय? नुसतं फेरी मारली लगेच दळायचं.
मग काय फेरी मारली, मग आता काय फेरी पुरतीच मग काय
<laughs> हा. आम्ही कसं दोघंच, हा सुमिता जातो, मी एकटीच राहते मग घरी.
आता.
ये ड्युटीवर जाते, बोर होत असं कोणी असलं का ग बडबड करत.
बरं राहतं माणूस एकाला दोन देऊन, पण मग ते कसं बरं नाही, लई दिवस राहिला नाही बरं वाटत.
हा तेच ना ग. हा मग आता लय दिवस राहिले, दोन तर दिवस झाले. त्या दिवशी तर संध्याकाळ पर संध्याकाळी आली होती, सहा वाजले होते तुला यायला.
मग आता चालले फोनवर, हा नाही मग अगोदर फोन केला, म्हणली नंतर मी सुमितला फोन ते करते, मग म्हणे नंतर जाते रुपा नाही म्हणल्यावर मग मी नाही गेले.
हा. अगं हम्म.
म्हणलं आता नाही म्हणलं मग थांबून घ्यायचं. मग नंतर फोन केला, मग त्याला म्हणलं घाल मला नेऊन.
नाही, यां यांची पोथी वाचायची झाली, मग यांना विचारलं तर ते म्हणे जा म्हणे जायचं तर आता ती जरी नाही पण मग रस्त्याने ओळखीची भेटा त्यात म्हणे, नाही तर मग अशी बी गर्दी भरपूर राहते श्रावणी सोमवारी, त्यामुळं म्हणून मग मग हा गर्दी भरपूर राहते.
नाही पण बरं झालं आपलं हे दुसऱ्या याला ते झालं ना, तिसऱ्या याला गर्दी लाखी पौर्णिमा बी हे वाटतं.
हम्म. आणि ते काय ग लईच हे राहतं मग तिसऱ्याला म्हणलं का.
आपले मस्त निवांत दर्शन झालं.
आणि या बरं झालं काल पाऊस बी होता.
आणि पाऊस आता एवढ्या उन्हाचं असतं ना आपल्याला आपल्याला
हा पाय ना आज किती ऊन पडलंय, जसं काय भाद्रपद महिन्यात ऊन पडत असं ऊन पडलंय आज तर.
उन्हाचं नुसतं आणखीन मदत झाली असं.
तेच ना, गेली होऊन.
मग काय झालं ये ये.
उगेच तिच्या भरोशावर राहिला असतं ना, मग चौथ्याला नव्हती गॅरंटी आजी. चौथ्याला आहे ना, म्हणजे माणूस कसा एकदा ग्रुपमध्ये निघून जातं आणि मग जाऊ करू, मग कसं नाही होत मग.
मग ते मागच राहतं ना ग परत मागं तसंच जाऊ जाऊन राहू राहू जायचं तर जायचं नाही थांबून घ्यायचं त्याच्यापेक्षा.
हा असं आहे. हम्म, ते मला म्हणे जा जायचं तर तुम्हाला घे मामीला बी बोलून आणि जा म्हणे जायचं तर. त्यांची मस्त इच्छा होती पण त्यांनी पारायण लावेली, त्यामुळे मग ते नाही आले नाही तर मग.
ते बी बाई अगं त्यांच्या पायामुळे त्यांना सुद्धा असं.
आणि नाही नाही परत मग त्यांना तिकडनं आल्यावर वाचायचं. आता आपणच किती थकलो काल, तर ते तर जास्तच थकले असते, त्यांना नाही एवढं सवय.
हा मग
आपल्याला तर तिघांना बी कशी कमी आहे थोडीफार सवय, पण मग सुमितला हे त्यांना नाही अजिबात, ते जाम झाले असते.
बाई मी फार शिलीप झाल्यावानी झाले ग. मला तर लगेच मी ते जायचे याचे धोतर लावली, दरवाजा उघडला, बाहेर गेले.
हा हा हा.
मग परत सुमित तुला काय खायचंय? मी जागी मला काही एवढी झोप नाही लागली ते मला झोपच नाही तुला
लागली होती थोडीशी. ते जेव्हा सुमितला म्हणे ना, सुमित तू जेवण जेवण करशील का, हा मग मला जाग आली, नाही तोपर्यंत मला झोप लागली होती जरा.
भेंडीची भाजी.
पाय दुखायचेच माझे बी, मी बी वरती.
तुला ते रात्रीची तुला झोप नाही ना आली त्याच्यामुळं.
हम्म.
आणि ते मला पाय दुखल्यामुळं मला नाही
मला बी जास्त थकल्यावर झोप नाही येत नुसतं.
काही म्हणते दमलं कमलं झोपून घ्यावं, मला नाही येत झोप झोप आली.
नाही नाही नाही, मला बी नाही येत झोप दमलं तरी ते तासभर का होईना जरा झोपले म्हणून बरं वाटलं.
तू आल्या आल्या लगेच कपडे काढले, लगेच भेटली ना ग एक सारखं मग ते बरं झालं आज तुझ्या डोक्याला ताण नाही, उरुप होती.
हां, पण मग ते बी काम नस मग काम आवरलं नसतं एवढं जरी कंपाऊंड वगैरे धुतलं नाही, आवरलं नाही ना, नुसतं येडा. या या बघा, या ताई आलेले आपल्याकडं भेटायला. माझी मैत्रीण आहे, इथंच पाठीमागे राहतात त्या. या, घर सापडलं ना तुम्हाला?
हो सांगू.
चुकल्या नाही ना? नाही तर मग पुढे जायच्या.
थोडं झालं आता.
हो का? बसा.
प्लीज माझ्या मैत्रिणीला सपोर्ट करा. नवीन चॅनल आहे, नवीन ग्रोथ व्हायला पाहिजे. एक लेडीज कुठे जाते, आपण लेडीजनेच सर्व काळजी घेतली पाहिजे, त्यांना मदत करा.
<laughs> ठीक आहे, thank you. चहा ठेवलाय आणि यांची बी पोथी वाचून झालेली आहे. चहा देते त्यांना. हे बघा, माझी मैत्रीण आहे या, कदंबाई आहे ना, त्यांच्या गल्लीमध्ये राहता पुढे. घ्या, हा देते ना, घ्या.
आमचं माझं चालेल, आम्ही धुळे जिल्ह्यातले.
इथे मैत्रीण आलेली होती, तर मग चहा घेता घेता चालल्या होत्या आमच्या गप्पा. यांची पण पोथी वाचून झालेली होती, ते पण बसलेले होते. मग आमच्या चौघांच्या गप्पा चालल्या होत्या इथं.
निघाले ताई आता, चहा पाणी झाला, बराच वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि निघाले. या परत हा.
हो नक्की नक्की. छान वाटलं मस्त.
या परत हा. मला नको घेऊ, फक्त ती शूटिंग घे. हे बघा मस्त लोणी निघालेलं आहे. पातेलभर साचलेलं होतं, काल बी वेळ नाही भेटला म्हणून मग ते आज म्हटलं सकाळी सकाळी बनवून घेऊ लोणी. पाणी टाकून घेते मी, म्हणजे मग तो आंबट असं लोणी काढला ना तर ते असं खाऊट वगैरे वास मारत नाही, काही नाही. थोडंसं थंड पाणी टाकून आणि त्याने धुवून घ्यायचं असं. हे बघा म्हणजे तुपाला वास बी येत नाही आणि चांगलं होतं. आणि सगळा लोण्याचा गोळा असा गोळाची गोळाच निघतो मग. हे बघा असं मस्त एक जीव झालाय. हे बघा कसे दोन गोळे निघाले मस्त. हे बघा पातेल्यात, स्टीलच्या पातेल्यात जळल म्हणून मग मी कढईत घेतलेले हे ॲल्युमिनियमच्या कढईत.
असं गोल कर जरासं गोळा.
असं करून घेतलं का म्हणजे मग त्याच्यातलं जेवढं ताक राहतं ना ते निघून जातं, पाणी ताक. हे बघा असं थोडंसं निघालेलं आहे ना तरी हे ओतून घ्यायचं असं करून करून. त्याला काय म्हणता गं वहिनी ते ते काय
बेर निघत त्याच्यात. बेर निघत नाही.
हा का असं करून करून घेतलं का म्हणजे मग ते सगळं निघून जातं. हे बघा हे बघा असं
आंबट पाणी सगळं निघून गेलं.
हे बघा असं दोन तीन वेळा करून घ्यायचं, म्हणजे मग हे सगळं आंबट पाणी निघून जातं. हे बघा आता कडवायला ठेवते मी. आता हे कडवायला ठेवलेले कढईमध्ये, जास्त आहे मग मोठ्या कढईतच ठेवलेले मी. आता हे अर्धा तास लागेल तरी एवढ्या तुपाला कडायला. तर हे बघा उकळलं आहे, अजून लागेल त्याला वीस एक मिनटं तरी लागतील बनायला. वितळलं आहे सगळं. हे बघा कसं असा चमचा ठेवीते म्हणजे मग उतूनही जाणार ते, आणि त्याच्यावर लक्षच ठेवावं लागत असं जरा. हे बघा गाईचं तूप आहे, गाईच्या दुधाची साय टाकत होते तर मस्त पिवळं पिवळं दिसतंय गाईचं तूप. चाळणीनं गाळून भरून ठेवते. हे बघा झालंय आपलं तूप बनवून तयार. तर असं चाळणीनं गाळून घेते मी. आणि मला तूप बनवायला लागलं का माझ्या आजीची आठवण येते. माझ्या आजी काय करायची, आम्ही लहान लहान होतो ना तर तूप बनवलं का ही तुपाची कढई राहते ना, याच्यात बाजरीच्या भाकरीचा का गुळ काला करून द्यायची आम्हाला डब्यावर. मस्त असे छोटे छोटे लाडू बनवून द्यायची त्याचे, खूप छान वाटायचं कायम असे. हे बघा हे पण आहे ना जास्त नाही निघाले कढईत, याच्यात मस्त बाजरीच्या भाकरीचा काला करायचा. झालंय आपलं तूप थंड पण झालंय चांगलं, आणि हे पण जास्त नाही निघालं धुवून घेतल्यामुळं. लोणी धुवून घेतलेलं होतं ना आपण, त्यामुळं जास्त नाही निघालं हे. हे बघा छान झालेले, चांगला अर्धा डबा निघालेला आहे तुपाचा. अर्धा किलोला वरती असेल आहे ना हे तूप. हम्म. मस्त तूप तयार झालं बघा.